अनोळखी मयताची ओळख पटवून मारेकरी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखा आणि थाळनेर पोलिसांची संयुक्त कारवाई. थाळनेर पोलीस स्टेशन हद्दीत आढळलेल्या अनोळखी व्यक्तीच्या हत्येचा पोलिसांनी कौशल्याने तपास करत मारेकऱ्यांना बेड्या ठोकल्या. अज्ञात व्यक्तीची ओळख पटवणे मोठे आव्हान होते. मात्र पोलिसांनी शर्टच्या खिशातून मिळालेल्या एका अर्धवट चिठ्ठीच्या तुकड्यावरून तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने मयताची ओळख उमेश उर्फ राहुल चौहान, राहणार नरडाणा अशी पटवली. तपासात आकाश पावरा या संशयिताला ताब्यात घेतल्यावर त्याने साथीदार दिलीप पावरा, घनदास उर्फ गुड्डू पावरा आणि एका विधी संघर्षग्रस्त बालकाच्या मदतीने हत्या केल्याची कबुली दिली. जुन्या भांडणाचा बदला घेण्यासाठी हे कृत्य केल्याचे त्यांनी सांगितले. धुळे स्थानिक गुन्हे शाखा आणि थाळनेर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत चारही आरोपींना मध्य प्रदेश आणि नरडाणा येथून ताब्यात घेतले. या कौशल्यापूर्ण तपासासाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पथकाचे अभिनंदन केले आहे.
5/5/25 रोजी पोस्टे थाळनेर येथील गरताड शिवारामध्ये एका इसमास रुमालाने गळा आवळून जीवे ठार मारून शेतात टाकून दिलेले होते. त्यावरून अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला होता. अकस्मात मृत्यू दाखल झाल्यानंतर तेथील मयताची ओळख पटवण्यासाठी 4 टीम तयार करून महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमेवरील सर्व आदिवासी भागातील लोकांना विश्वासात घेऊन विचारपूस केलेली होती. त्यावेळेला त्या विचारपूसमध्ये सदरचा मयत हा उमेश उर्फ राहुल चव्हाण असल्याचे निष्पन्न झालेले होते आणि तो नरडाणा येथे मजुरी काम करत होता. आणि त्यानंतर तपासामध्ये असे निष्पन्न झाले की त्याचे एका विधी संघर्षित बालकासोबत शेतात मजूर पाठवण्याच्या कारणावरून मारहाण केल्याचे निष्पन्न झालेले होते. त्यावरून त्या विधी संघर्षित बालकास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याच्या 4 मित्रांसोबत गुन्हा केल्याचे कबूल केले. त्या भांडणावरूनच मयत राहुल यास गंधा स्वरूप गुड्डू प्रेमसिंग जाधव वय 36 वर्ष, दिलीप कैलास पावरा, आकाश कैलास पावरा आणि एक विधी संघर्षित बालक या चौघांनी त्यास कटकारस्थान रचून घटना तारखेस गरताड शिवारात नेऊन त्याच्या मफलरने गळा आवळून खून करून त्याचे प्रेत तिथे टाकून पळून गेलेले होते. या केसमध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेलं असून 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. एक विधी संघर्षित त्यामध्ये बालक आहे. सर्वांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध कलम 302 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना आज न्यायालयात MCR PCR करता हजर करीत आहोत.